नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गाडगेबाबा देवस्थान गिरड तर्फ गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ व गुण गौरव सोहळा नुकताच राष्ट्रसंत गाडगे महाराज सभागृह येथे पार पडला. यावेळी कामगार नेते, वैज्ञानिक डॉक्टर उमेश वावरे, गिरड ग्रामपंचायतचे सरपंच राजू नौकरकार, निर्भीड लोक क्रांतीचे संपादक गजानन गारघाटे, समाजसेवक विनोद येनोरकर, गजू धात्रक, राजू बोंबडे, अरविंद तामगाडगे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व पालक वर्ग उपस्थित होते. यावेळी डॉक्टर उमेश वावरे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी व प्रगतशील शेतकरी यांचा शाल, श्रीफळ, प्रशस्ती पत्र व स्मृती चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर उमेश वावरे यांनी आपल्या मनोगतात गुणवंत विद्यार्थ्यांना एक ऊर्जा त्यांच्यात कशी निर्माण होईल या विषयावर मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी विकास विद्यालय गिरडचे विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक व परिसरातील गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शेवटपर्यंत राहू शकत होतो आणि माझे मुलं बाळ, माझी वाईफ पण डॉक्टर आहे गायनाकोलॉजी, आणि सगळे लोक तिथं राहू शकलो होतो. पण मी तो बाहेर देशामध्ये गेलो, डेव्हलपमेंट केलं आणि मग शेवटी म्हटलं आपल्याला आपल्या समाजाची प्रगतीसाठी शिक्षणाच्या माध्यमातून आपण हातभार लावला पाहिजे. त्याच्यामुळे मी माझ्या मायभूमी आलो आणि शिक्षणाच्या माध्यमातून गावोगावला जाऊन त्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त केलं पाहिजे आणि करत जाऊ, हा माझा धर्म चालू आहे सध्या. अशा परिस्थितीमध्ये आता मला जास्त बाहेर गावला नागपूरला जायचं, तिथे पण कार्यक्रम आहे आणि मला असं वाटते का हे इथे जे विद्यार्थी जरी आहे पण या विद्यार्थ्यांनी आपल्या माय आपलं एक विजन पाहिजे. विजन कसं, तुम्हाला काय बनायचं आहे, तुम्हाला कलेक्टर बनायचं आहे, कमिशनर बनायचं आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं आहे की सायंटिस्ट बनायचं आहे. तुम्हाला जर बाहेर देशात जायचं असेल त्याच्यासाठी मी सांगतो, मी प्रेरणा देतो, मी तुम्हाला गायडन्स करतो, तुम्हाला करतो, तुमच्या पॅरेंट्स लोकांना पण करतो की तुम्ही बाहेर देशात शिक्षणासाठी आणि नोकरी जाण्यासाठी जाण्यासाठी काय काय करावं लागते. आज मी पण हा अपेक्षा सहन केल्या. मला असं माहित पडलं का इथले जे सरपंच साहेब आहे नौकरदार आणि बाकी लोक त्यांनी तर चुकून हाल अपेक्षा केली. तेव्हा तिथे पिढी होती, त्यांनी केलं आणि तेवढ्या या सगळ्या गोष्टीवर त्यांनी मात करून त्यांनी अचिव्हमेंट केलं आहे. आणि ते समाजासाठी सगळे लोक हे व्यासपीठावर जेवढे बसले आहे आणि समोर म्हणजे ते समाजासाठी कॉन्ट्रीब्युशन करत आहे. आणि समाज मजबूत, माणूस मजबूत, जेव्हा विद्यार्थी मजबूत तेव्हा देश मजबूत, आणि जेव्हा आपल्या देश मजबूत होईल तेव्हा आपण सगळ्या गुणगोविंदाने राहून आपल्या देशाची प्रगती करू, आपली स्वतःची प्रगती करू आणि आपल्या समाजाची प्रगती करू. आता बाकी जे बोल बोलणे जे बोलणारे आहे मान्यवर ते बोलतील, पण माझे आता मी जास्त बोल बोल न बोलता मला बाहेर गावाला नागपूरला जायचं आहे, त्याच्यामुळे मी माझे दोन शब्द तुमच्यापर्यंत ठेवले आहे. आणि मग याच्यानंतर जे विद्यार्थी आहे किंवा पॅरेंट आहे, माझा मोबाईल नंबर आहे, केव्हा तुम्हाला काम पडलं तर कॉन्टॅक्ट करायचा. अदरवाईज आपले नौकरदार साहेब आहे, बाकीचे जेवढे लोक आहेत ते तुम्हाला सांगतील, त्या याच्यातून आपण मार्गदर्शन करू. तुम्ही इथे मला जे बोलावलं आणि मला जे मान सन्मान दिला त्याबद्दल मी गिरडवासियाचे, सरपंचाचे आणि मान्यवर जे व्यासपीठावर बसून आहे आणि गावातले जे मंडळी आहे, माझ्या माता बहिणी आणि सगळे मान्यवर व्यक्ती आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि दोन शब्द माझे संपवतो. जय महाराष्ट्र, जय भारत.